अवघ्या काही क्षणात, काही तासातच जो ठाकरेंचा निर्धार मेळावा आहे तो वरळी डोम येथे पार पडणार आहे. आपण बघू शकतो अनेक कार्यकर्ते हळूहळू येण्यास सुरुवात झाली आहे. असेच कार्यकर्ते आलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं काय सांगाल ताई, कुठून आला तुम्ही?
आम्ही गिरगाव शाखेतनं, दोनशे अठरा शाखा, गिरगाव दोनशे अठरा शाखा.
काय संबोधित करणार उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना, काय वाटतंय?
अं, क- निर्धार, आम्ही जिंकण्याचा निर्धार करणार आहोत आज. हा निर्धार मेळावा आहे सेनेचा आणि आम्ही नक्कीच जिंकू. महापौर महापौर शिवसेनेचाच बसणार, उद्धव साहेबांचाच. पालिका
आगामी निवडणुका येत्या, आपण आता बघतो बीएमसीच्या निवडणुका येणार आहे, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आम्ही निवडणुका जिंकणार आणि आमचाच हे करणार निर्धार, आमचा झेंडा फडकवणार बीएमसी वरती आणि आमच्या उद्धव साहेबांना आम्हाला कसलीच भीती नाहीये.
तुमच्या चेहऱ्यावरती एक आनंद आणि उत्साह वेगळा दिसतो.
आम्हाला उद्धव साहेब झाले आम्ही काही जीवाचं रान पण करू, प्राण देऊ, कुठेही जाऊ.
महापौर बसणार खुर्चीवर बीएमसीच्या.
बसणारच, पण मुंबई जर आपल्या हातात आणि महाराष्ट्र जर आपल्या हातात पाहिजे असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाच आपण अगदी सगळ्या ताकदीने बळ दिलं पाहिजे, अशीच आम्ही आम्ही निर्धार करायला इकडे आलेलो आहे.
काय सांगाल ताई, तुम्ही कुठून आलात आणि काय जल्लोष?
आम्ही आलो गिरगावमधून, दोनशे अठराच्या महिला आहोत आणि आम्ही आमचाच झेंडा वरती फडकवणार म्युन्सिपाल्टीवर.
आपण बघू शकतो अनेक महिला सुद्धा आता इथे हळूहळू येण्यास सुरुवात झाली, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं काय सांगाल ताई, कुठून आलात?
आम्ही गोरेगावहून.
आपण बघू शकतो हळूहळू ज्या महिला आहेत त्या महिला कार्यकर्त्या आहेत ते येण्यास सुरुवात झाली आहे. ताई काय सांगाल, कुठून आलात?
गोरेगाववरून, शाखा क्रमांक सत्तावन्न मधून.
काय वाटतं आगामी निवडणुका आता येणार आहे, त्याबद्दल काय सांगतील उद्धव ठाकरे?
येऊन येऊन काय सांगणार, त्यांना तर माहिती आहे आपण कोणत्या परिस्थितीतून चाललोय आणि हे गद्दारांना तर आपल्याला काहीतरी सबक शिकवावंच लागणार ना. त्या उद्देशाने आज आम्ही महिला इथे संघटित होतोय आणि असं इथून पुढे पण असंच राहू.
आदित्य ठाकरे बॉम्ब फोडणार असल्याची माहिती सुद्धा इथे मिळते.
असे बॉम्ब तर फुटणार आहे, पण आता नाही, जेव्हा ते वेळ येणार ना तेव्हा नक्कीच फुटणार.
राहुल गांधींनी जसं जे निवडणूक आयोगामध्ये घोटाळा झाला होता त्याबद्दल उघड उघडीस आणलं होतं, त्याबद्दल आज आदित्य ठाकरे सुद्धा निवडणूक आयोगाबद्दल आयोगाबद्दल जे घोटाळे झाले आहेत ते उघडीस आणणार, काय बोलाल?
ते वेळ आल्यावर आपल्याला कळेलच ना, आता आपण तर काही बोलू शकत.
काय सांगाल ताई, कुठून आलात?
मी चेंबूर ईस्टमधून आलेले, एम ईस्टमधून.
काय सांगाल, काय संबोधित करतील, काय उत्साह जल्लोष काय?
आपल्याला आता निवडणूक महानगरपालिकेवर भगवा फडकवायचा आहे, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावेच लागणार आहेत. आणि जे काही आता चाललंय, जे काही योजना राबवत आहेत ते त्या योजनेचा काही फायदा होत नाहीये. फक्त महिलांना काहीतरी आमिष देऊन त्यांना हे करतायत. आता जसं मतदान करताना त्यांनी ई व्ही एम मशीनचा इतके घोटाळा करतायत ना, त्यांनी यावेळेस असं काही करू नये, त्यासाठी नक्कीच आपण जिंकणार.
हळू हळूहळू आपण बघू शकतो ज्या महिला कार्यकर्ता आहेत ते येण्यास सुरुवात झाली आहे, अनेक कार्यकर्ते इथे येत आहेत. आपण आता सध्या महिला कार्यकर्ता आहे त्यांच्याशी बोलूया. नक्की काय सांगाल आजी, कुठून आलात?
चेंबूरवरून आले, ह्यांच्याबरोबर आहे.
काय जल्लोष, काय उत्साह, काय संबोधित करतील?
तेच ह्या बोलले त्या मॅडम.
नक्कीच आपण बघू शकतो हळूहळू जे लोक आहेत ते येत आहेत आणि काही क्षणातच अवघ्या काही क्षणातच उद्धव ठाकरे हे त्यांच्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहे. आणि अशातच आपण बघू शकतो नेमकं ते आज कार्यकर्त्यांना काय सूचना देतील आणि आदित्य ठाकरे हे कार्यकर्त्यांशी कशी बातचीत करतील आणि कार्यकर्त्यांना काय सांगतील हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शैलेश सोबत मी साक्षी यादव.